प्रेक्षको नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. आज आपण काळवाडी परिसरामध्ये एका शेतकऱ्याच्या प्लॉटवर बसलेलो आहोत. तिथं कांदा काढणीचं काम सुरू आहे. जगाचा पोशिंदा सध्या खूप अडचणीचा सामना करतोय. सगळेच जण शेतकऱ्यांबद्दल आस्था दाखवतात, परंतु शेतकऱ्याच्या पदरात काही पडत नाही. सध्या कांद्याला बाजारभाव नसल्यामुळे बळीराजा प्रचंड मेटाकुटीला आलेला आहे. 250-300 रुपये ह्या मजुरांना रोज द्यावा लागतो. सकाळी ही सगळे 10 वाजता येणार, 5 वाजता जाणार, दुपारी 1 तास जेवणाची सुट्टी. बरं, यांना काही बोलायची सोय नाही. काही बोललं तर उद्या आम्ही कामावर येणार नाही. अशा प्रकारची अडचण शेतकऱ्यांची आहे. आपण या सगळ्यांच्या विरोधामध्ये नाही, परंतु जी वस्तुस्थिती आहे ती समोर मांडली पाहिजे. आज ही सगळी मंडळी शेतकऱ्याला सुद्धा चार पैसे मिळावेत, कमी रोज मिळतोय म्हणून ते सुद्धा मुकटपणे हे सगळं सहन करतायत. केंद्र सरकार, राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी काही करील असं सांगतंय, परंतु शेतकऱ्याच्या पदरात मात्र काही पडत नाही. शेतकऱ्यांच्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत, काय त्यांच्या भावना आहेत, हा आपला समजून घेऊया. लोकप्रतिनिधी, आमदार असेल, खासदार असेल, या मंडळींकडनं काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आपल्याला कोणाला बदनाम करायचं नाही, कोणाची बाजूही घ्यायची नाही, परंतु बळीराजाला सरकारबद्दल, लोकप्रतिनिधीबद्दल त्यांच्या मनातल्या ज्या भावना आहेत, काय उद्रेक असेल तो मांडण्याचा आपला प्रयत्न आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
प्रकाश रामभाऊ वामन.
ताई तुमचं काय नाव?
संगीता प्रकाश वामन.
ताई तुमचं नाव?
अनिता प्रवीण वामन.
ताई तुमचं नाव?
संगीता रमेश वामन.
ताई तुमचं नाव?
संचिता निलेश वामन.
तुम्ही सगळे काळवाडीचे, तुम्ही सगळे कामाला. किती रुपये रोज?
250 रुपये रोज.
250 रुपये रोज. आता तुमचे कांदे, सध्या कांद्याला बाजारभाव काय?
कांद्याला काय आता 12-13 रुपयापर्यंत आहे कांदा.
काय परवडतं का?
काय कसं परवडणार? हां, त्याच्यामध्ये कसं आता हे आपलं होतं थोडं 10 एकर, समजा 10-12 गुंठे होते राहणं.
आता हे किती एकर कांदा होता इथे?
तिथं शेजारी काय एकर रान होतं, तिथं जर 30-35 गुण नाही निघत, गळीतच नाही ना, ते कसं परवडणार एवढी मजुरी लावगड.
कसं परवडायचं? शेती किती तुम्हाला? शेती
तिथे आहे 4-5 एकर आहे.
4-5 एकर. बाकी शेतामध्ये काय?
कांद्याचे ऊस आहे.
सगळे कांदे, ऊस.
हा, ऊस कांदे.
ऊस परवडतो का कांदा परवडतो?
तसं आता बाजारभाव आल्यावर कांदा परवडतो, कारण हे 4 महिन्याचं पीक राहतं.
अच्छा,
त्याच्यामध्ये समजा ऊसाला 12, 13, 14, 16 महिने लागतात.
ऊसाला बाजारभाव काय?
ऊसाला आता काय आता 2700 2800 काय कारखाना
आपला विघ्नहरला ऊस का भीमाशंकरला?
विघ्नहरला
विघ्नहरला. तुम्ही सभासद का आहे ना?
सभासद आहे.
आता मला एक सांगा, बाजारभाव कमी आहेत, कोण जबाबदार?
तर इथं
सरकार जबाबदार का शेतकरी जास्त प्रमाणात कांदा लागवड करतोय शेतकरी जबाबदार?
ना आता कसं आहे, सरकारने थोडंसं निर्यात केली पाहिजे ना, कुठंतरी कांदा बाहेर गेला तर बाजारभाव मिळतील बा.
सरकार असं म्हणतंय की बाबा आम्हाला ग्राहकांची पण काळजी, म्हणजे गृहिणी, त्यांना सुद्धा कांदा परवडला पाहिजे, म्हणून आम्ही बॅलन्स ठेवतो.
हा पण मग हा मग पण ते पण शेतकऱ्याचे हे होतात ना तुमचे, मग शेतकऱ्याला तसे सबसिडी द्या ना तुम्ही, खतात द्या, औषधात द्या, अनुदान द्या, म्हणजे मग आम्हाला बी कमी हमी भाव, नाही तर हमी भाव द्या आम्हाला.
अनुदान दिलं पाहिजे, हमी बाजारभाव दिला पाहिजे.
10 तर 10, पण तो हा हुकमी पाहिजे ना.
आता मी मगाशी असं म्हणालो की हल्ली शेतकऱ्याला मजुरांचं मजूर व्हावं लागतं.
हां. हां, नाही बरोबर आहे.
सकाळी 10ला येणार, 5-6ला जाणार, एक तास जेवणाची सुट्टी घेणार, व्यवस्थित कांदे काटले नाही असं म्हणलं तर एखादी मावशी म्हणणार, "रे बाबा, उद्या मी कामावर येत नाही."
हं. हा बरोबर आहे.
मी म्हणतोय असं खरं?
खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
खरं आहे ना, खरं आहे ना.
वस्तुस्थितीच आहे तशीच आता काय.
कांद्याला बाजारभाव वाढत नाहीत. तुम्ही मगाशी म्हणाले निर्यात केली पाहिजे. केंद्रामध्ये कुठलं सरकार पाहिजे, मोदींचं की मोदींच्या विरोधातलं?
तर मोदी आता मोदी दोन्हीकडचं बघतो ना आता, खाणाऱ्याला बघतो, तो सांभाळतो तिथं, पण शेतकऱ्याला थोडंफार सांभाळलं पाहिजे ना मोदीने बी.
मग आता मला सांगा, राज्यामध्ये एकनाथ शिंदेचं सरकार आहे, केंद्रामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे.
नाही तर हम्म. हम्म.
केंद्रातल्या सरकारबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
आता ते शेतकऱ्यांच्या बाजूने हिताचं काही बघतच नाही ना केंद्र सरकार, त्याच्यामुळं मग केंद्रामध्ये कसं आहे, ते फक्त व्यापारी समजा नोकर वर्ग यांचंच बघते ना, मग जो समजा पोशिंदा आहे त्याचं काही बघतच नाही ना शेतकऱ्याचं.
आता मध्यंतरी काही राज्याच्या निवडणुका झाल्या, बहुतांश ठिकाणी मोदींची सत्ता आली.
हां.
लोक जर नाराज आहेत तर मोदींना निवडून का देतात?
शेतकरी वर्ग नाही ना त्याच्यामध्ये, नोकरदार वर्ग, परत व्यापारी वर्ग हा जास्त आहे ना.
अच्छा, मग शेतकरी मोदींच्या बाजूने का विरोधात?
त्यांना मोदीला माहिती आहे. मग आता कसं आहे, आता समजा शहरात त्याला मतदान जास्त आहे, शेतकऱ्यांचं मतदान जरी समजा नाही ग्रामीण भागात मिळालं तरी तो शहर भागामध्ये येतो ना.
अच्छा, म्हणजे शेतकऱ्यांना जास्त महत्व दिलं जात नाही.
नाही नाही नाही.
तुम्ही मोदींवर खुश?
त्यांना माहिती शेतकरी बरं, शेतकरी कसं आहे आता समजा नाही हे करीत, संप नाही करीत, नाही माल हे करीत, कारण सारखा माल आहे, नाही हे करता येत.
शेतकऱ्यांची असं युनिटी पण होत नाही.
हा संकट. हा.
मग तुम्ही मोदींवर खुश का नाखुश?
आता तसं पाहिलं तर मोदीचं काम चांगलं आहे, तसं नाही म्हणता येत. पुढं समजा बाबा याच्यामध्ये बाहेर आहे, काम चांगलंच आहे.
पुन्हा 2024ला मोदी निवडून येतील?
आता ते शक्यतो लागणारच आहे, मोदीच येणार आहे. ते काही समजा नुसतं शेतकरी नाराज आहे तरी पण मोदी मोदी वर केंद्रात पाहिजे.
मग नाराज आहे तरी मोदीच निवडून येणार. राज्यात कोण पाहिजे?
हा राज्यामध्ये आता हे सरकार काय करेल त्याच्यावर.
आता मध्यंतरी राष्ट्रवादी काँग्रेसची फाटाफूट झाली, अजित पवार, शरद पवार हे दोन विभक्त झाले.
हा.
काकाचं बरोबर का पुतण्याचं बरोबर?
आता काय, आता काकाच त्यांचं जे राजकीय घडामोडी आहे त्याच्यामध्ये आपल्याला काय एवढं नाही.
आपला एक अंदाज बाबा, काय जेवढं आपल्याला कळतं त्याच्यावर आपण अंदाज बांधू.
हा. आता
शरद पवारांना अजित पवारांनी सोडणं योग्य की अयोग्य?
ते अयोग्यच होतं सगळं.
आता विकास करायचा असेल तर सत्तेसोबत राहिलं पाहिजे.
राहिलं पाहिजे ते आहे. आणि त्याच्यात आता ते पवारांचं कसं आहे थोडंसं की ईडीचं याचं त्याचं ते काही समजा काही ते राजकीय त्यांचं.
म्हणजे मोदी सरकार असं काही भोकाडे दाखवतं, म्हणजे आमच्यामध्ये या नाही तर चौकशा लावू.
<laughs> हा, पण तेच आहे ना.
सरकार शेतकऱ्यांची बाजू हमी भाव दिला पाहिजे. शेतकऱ्यांना काही मालात भेटत नाही. आज एवढं एकर वावर हा
आता हे बघा इथं कोथिंबीर आहे.
आपण यांचं एक मिनिट ऐकू.
कांदा व्यवसाय चालू केला.
हा,
हा, इकडे इकडे.
काय म्हणाले?
कांद्याच तुम्ही लेवल बघा ना. आज शेतकऱ्यांनी काय करायचं? तोंड जोडायची. आज मजुरी एवढी द्यायची, कुठून देणार शेतकरी?
कुठून पैसे आणायचे?
मग
एकरामध्ये 20 आणि 25 गुणी निघत नाही. हा,
आता हे कसं झालं, यांना बाजारभाव मिळाले नाही तरी कसं जे आम्ही माणसं कामाला आहेत त्यांना तर पैसे देणं त्यांना गरजेचं आहे ना.
आता हे तर काय हो, आता याचं तेवढं जेवढं
बरोबर बरोबर.
बरं, यांनी एक खतं घातलीत, तिथं घातली ते तर त्याच्यात काय त्यांना नुकसानच आहे,
मजुरी तेवढं होणार नाही.
कांद्याचे बाजार पडले, खतांचे औषधांचे बाजार वाढलेच.
वाढलेलेच आहेत.
बरोबर बरोबर
आणि आता हे किती यावेळेस पाऊस बिऊस आला, खूप नुकसान झाली, धुकं होते मध्ये,
बरोबर बरोबर.
आणि त्याच्यातून अर्धलवाल्याने केली तर त्याला काही
काहीच मिळत नाही.
सगळी
कवडीच भेटत नाही.
शिल्लक राहा, शिल्लक राहत.
मजुरी म्हणजे भांडवल सगळं अंगावर येते, पदर खिशातून द्यावं लागतं सगळं.
अंगावर सुद्धा भरावं लागतंय. आज ज्याने अर्धलीने वावर केल्या त्यांचं कॅपॅसिटी पार अशी वावरं सोडून देतात.
आता मला एक सांगा, अजित पवार असं म्हणाले की मी विकासासाठी तिकडे गेलो. आता लोकसभेच्या निवडणुका पुढे येत आहे, पुन्हा विधानसभेच्या पुढे येत आहे.
हा,
एकनाथ शिंदे आणि अजित पवार विकासासाठी तिकडे जे गेले असं म्हणतायत, मतदार त्यांना पुन्हा संधी देतील का?
आता हे कसं झालं याच्यामध्ये थोडंसं काही याचं वातावरण होतं मराठा आरक्षणचं. त्याच्यामध्ये आता जर समजा मुख्यमंत्र्यांनी साथ दिली समजा, मग त्याच्यात येऊ शक्यतो लागू शकतो मुख्यमंत्री आपला एकनाथ शिंदे.
अच्छा, तर राज्यामध्ये पुन्हा सरकार कोणाचं येईल, एकनाथ शिंदेचं की शरद पवारांचं?
लोकांची बाजू शिंदेच येणार.
शिंदेचं.
हा, शिंदे.
त्याचे कारण काय?
कारण हेच ना, आता त्यांनी मराठा आरक्षण दिलं, बरे काय होईल त्यावेळेला, पण त्यांनी तर आता हे करून दिलेलं आहे. मग आता त्याच्यामध्ये लोकांचा थोडासा जो याचा कल येतो बदलला ना.
ताई, तुम्हाला काय वाटतं, कोणाचं सरकार येईल?
अजून काहीच सांगू शकत नाही.
ताई, तुम्हाला काय वाटतं, कोणाचं सरकार येईल राज्यामध्ये?
शिंदेचं येऊ शकतं,
केंद्रामध्ये?
केंद्रात मोदीच येणार.
मोदी येणार तिथे.
तुम्हाला काय वाटतं, केंद्रात कोण येणार?
मोदीच येणार, कारण मोदींनी असं भरपूर केलेलं आहे, नुसतं फक्त शेतकऱ्यांसाठी करावं
मावशी, तुम्हाला काय वाटतं?
मोदींनी ना शेतकऱ्यांसाठी काहीतरी केलं
त्यांनी. हा,
शेतकऱ्यांचं भलं करावा.
पाहिजे मोदींनी.
हा तुमचा आक्रोश का मागणी?
दोन्ही समजा, दोन्ही समजा.
दोन्ही समजा, कारण खत औषध सगळे बी बियाणे सगळे वाढले, पण शेतकऱ्याच्या मालाला बाजार वाढत नाही ना.
हा.
टॅक्स किती लावल्यात खताला बियाण्याला?
आता आपण थोडं तालुक्याकडे येऊ. जुन्नर तालुक्याचे आतापर्यंत अनेक आमदार होऊन गेले. विद्यमान आमदार आहेत अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, जिल्हा परिषदेच्या सदस्य भाजपचे नेते आशाताई बुचके आणि आता विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, ही चार नावं विधानसभेला चर्चेमध्ये आहेत.
याच्यामध्ये कोण तुम्हाला उजवं वाटतं की जो तालुक्याचा चांगला विकास करेल? सुरुवात तुमच्यापासून, कोणी कोणाला सांगायचं नाही.
<laughs>
आपल्याला नाही एवढं त्याच्यातलं काही.
आम्ही नाही एवढं राजकारण.
आता सत्यशील दादा एक आहे आणि
आम्ही.
विद्यमान आमदार अतुल बेनके,
अंतुल.
माजी आमदार शरद सोनवणे, भाजप नेते आशाताई बुचके आणि विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर ही चार नावं चर्चेमध्ये आहेत.
त्याच्यात
विद्यमान आमदारांचं काम, अच्छा, सोनवणे
शरद सोनवणे
सोनवणे त्यांना
विजयी होतील.
होते 100% मी गॅरंटी देते.
अच्छा, मागच्या वेळेला पडले कशामुळे?
कशामुळं ते काय झालं, हे ज्यावेळेस टीव्हीवरती याचे कार्यक्रम चालू होते का,
त्यांचे
बस ना जरा.
कोणाचे?
आता जो आला होता ना निवडून
बेनके.
बेनके.
बेनके, त्याच्यामुळं ते गफलत झाली लोकांची.
अच्छा, पण बेनके टीव्हीवर कधी दिसलेच नाही.
नाही नाही,
बेनके नाही, अमोल
अमोल कोल्हे,
अमोल कोल्हे.
कोल्हे.
अमोल कोल्हे नाही, आपण कोल्ह्यांच्या विषयाकडे नंतर जाऊ.
कोल्यांचं नाही, कोल्यांचं
मला एक सांगा, विद्यमान आमदार अतुल बेनके आहेत, त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात?
सध्या काम तर काहीच नाही आता.
कामं तर काहीच केली नाहीत.
कामं केली नाही?
नाही, इकडे डोकून सुद्धा बघायला नाही.
तुमच्या गावात काही कामं नाही केली?
नाही, गावात केली असतील पण इकडं
गावात आहेत थोडेफार काय रोड
हे तुमच्या मळ्यामध्ये, तुमच्या गावामध्ये आमदार बेनकेंनी काही कामं केली?
रस्त्याचे आहे, स्मशानभूमीत शेड बांधून दिलं, परत असं छोटे छोटे मोठे रस्त्यांची कामं केली.
मध्यंतरी रस्त्यांची कामं पण केली.
पण त्याच्यात आता कसं गावकी थोडंसं विरोध आलं त्याच्यात हा ते प्रत्येक गावात आहे, हा प्रत्येक गावात असतं.
गटबाजी सगळीकडेच असते, आमच्या गावात आहेच, ते काही गटबाजी कोणाला चुकलेली नाही.
हा
आता विद्यमान आमदारांच्या कामावर हे मावशी म्हणाले मी फारशी समाधानी नाही. तुम्ही?
आहेत कामं तशी त्यांची,
अजित पवारांच्या सोबत जाऊन त्यांनी निधी आणलाय, मग निधी आणल्यामुळे विकास झालाय. ह्या विकासाच्या बळावर अतुल बेनके 2024ला पुन्हा आमदार होऊ शकतात?
नाही गॅरंटी सांगू शकत नाही ते.
गॅरंटी नाही देऊ शकत.
कोण आमदार होऊ शकतो?
आता त्याच्यामध्ये
आशाताई बुचके, सत्यशील शेरकर की शरद सोनवणे?
सोनवणे कोणत्या बाजूने आहे?
शरद सोनवणे
शरद सोनवणे सध्या एकनाथ शिंदेच्या बाजूने आहेत, पण सध्या महायुती आहे, विद्यमान आमदारांना उमेदवारी मिळू शकते.
हा
सोनवण्यांचं म्हणणं आहे मी उमेदवारी मिळू नाही तर नाही मिळू, मी निवडणूक लढणारच.
नाही तर नाही.
म्हणजे सोनवणे रिंगणामध्ये असणार, आशाताईंचं माहीत नाही.
तर रिंगणात असं
सत्यशील शेरकर पण रिंगणात असतील. कोण आमदार होईल?
हे आता मला सोनवणेच लागेल. जर समजा जर शिंदे कोण आला तर सोनवणेच
लागल आम्हाला तेच वाटत.
पण शिंदेकडनं उमेदवारी मिळण्याची शक्यता अजिबात नाही, कारण अतुल बेनकेचे विद्यमान आमदार आहेत, ते महायुतीसोबत आहेत, म्हणजे विद्यमान आमदार उमेदवारी त्यांनाच मिळते.
लागणार. हा हा
काय चित्र पाहायला मिळेल?
काय चित्र पाहायला मिळेल?
काय त्या राजकारणाचं काय आपल्याला.
चला, आपण लोकसभेची चर्चा करू. विभागाचे खासदार कोण आहेत शिरूर विभागाचे?
ते अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेंचं आतापर्यंतचं कामकाज कसं आहे?
काम आता तालुक्यात इकडं काय, इकडं आमच्या इकडं काय
फिरकलं सुद्धा नाही ते.
अजून.
तुमच्याकडे आलेच नाही?
आलेच नाही.
ते बरेच तालुके आहे त्याच्यात, आता ते कुठं कुठं येणार ना.
हा, सगळीकडे वेळ मिळत नाही.
हा, वेळ मिळत नाही त्यांना बा.
तुमची काय सूचना? यायला पाहिजे.
यायला पाहिजे होतं.
त्यांच्या कामाबद्दल काय वाटतं, कामकाजाबद्दल?
कामकाज तर काहीच इकडं केलेलं नाही वाटत नाही.
काम केलेलं वाटत नाही. आता माजी खासदार कोण होते आपल्याकडे? शिवाजी आढळराव. नाव ऐकू नये. त्यांचं कामकाज कसं आहे?
ते कसं आहे आता हे समजा तालुके बरेच त्यांचे मोठमोठे तालुके आहे, त्याच्यामुळे.
नाही, आपला प्रश्न असा आहे की माजी खासदार शिवाजी आढळराव आणि विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांचा जर सामना झाला तर कोल्हे विजय होतील की आढळराव विजय होतील?
काय राजकारणाचं काही
अंदाज.
शक्यतो पवार गटाकडूनच आहे ना कोल्हे.
हो.
कोल्हेच होणार.
कोल्हे विजय होणार.
कारण त्यांचं कसं झालंय आता, सिनेमासृष्टीमध्ये ते आहेत, त्याच्यामुळे त्यांचा प्रचार जास्त आहे.
घराघरात पोचले.
हा, त्याच्यामध्ये त्यांनी महाराजांची भूमिका केलेली आहे, ते माणसांच्या हृदयामध्ये डायरेक्ट घुसलेत ना ते, त्याच्यामुळे.
तर तुम्हाला काय वाटतं, तुमचं कुठलं गाव?
आमचं परभणी.
जाऊ दे, मग तुम्ही जर थोडं लांबच राहा. तुम्हाला काय वाटतं, खासदार कोण होईल?
कोल्हेच होते.
कोल्हेच होतील. ते मग असे म्हणाले कोल्हे नाराज आहे.
नाराज नाही, त्यांनी यायला पाहिजे, शेतकऱ्यांचा तरी एकदा विचार करायला पाहिजे.
त्यांनी बाजू मांडली शेतकऱ्यांची, तसं नाही काही.
आशाताई बुचकेंकडे तुम्हाला अपेक्षा काय आहेत एक महिला म्हणून? लोक असं म्हणतात रणरागिणी आहे, जिथं पाय लावेल तिथं पाणी काढेल, कोणाची कामं मार्गी लावणार एक महिला आहे.
आहे ना.
पाय ठेवेल तिथं पाणी काढेल.
बिंदास बोलतात ते.
हो, मग महिला म्हणून त्यांना सपोर्ट मिळेल?
मिळेल ना आमच्याकडून.
हा, तर उभ्या राहिलं तर.
आणि विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर जर शरद पवारांच्या गटामधून विधानसभेला उभे राहिले तर काय चित्र पाहायला मिळेल?
येते.
नाही, आता हे राजकारणच लय
थांबा, आपण त्यांचं समजून घेऊया. काय म्हणाले? शेरकर विजयी होतील. ताई, तुम्हाला काय वाटतं?
हा, पवारांच्या ह्याच्यामध्ये असलं तर येणार.
म्हणजे शरद पवारांच्या गटामधून उमेदवारी मिळाली तर सत्यशील शेरकर आमदार होऊ शकतात.
हा.
ताई, तुम्हाला काय वाटतं?
कुठलंही येऊ द्या, फक्त आम्हाला हमी भाव द्या.
सत्यशील शेरकर विजयी होतील.
बोलायचं.
ताई, तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं, शेरकर विजयी होतील? फक्त शरद पवारांच्या सोबत असले पाहिजेत.
असले पाहिजे.
आता तुम्हाला काय वाटतं? तुम्ही मगाशी म्हणाले बेनके आमदार होतील.
आता ते याच्या बाजूने असले तर होतील ना शरद पवार.
शरद पवार विद्यमान आमदार. हा, बोला बोला, काय?
त्याच्यात पण कसं आहे, अजून आता ते डिक्लेअर ज्या वेळेला उमेदवारी कोण कोण येते, कोणत्या हा, त्याच्यात त्याच्यावर अवलंबून राहील जास्त.
पुढे अजून काय काय?
आता याच्यात कसं आहे, शिंदे गटाकडून जर समजा एखाद्या बारीला राहिलं तर मग शिंदे गटाचा लागू शकतोय. पवारावर लोक काही नाराज आहे, काही कुठं काही यांच्या दुखळेमुळे.
आपण आता पाहिलं, शेतकरी बांधवांशी गप्पा मारल्या. केंद्रामध्ये सरकार कोणाचं पाहिजे, सध्याची काय परिस्थिती आहे, राज्यामधलं सरकार शेतकऱ्यांसाठी काय करतंय का, तालुक्याचे आमदार, या विभागाचे खासदार यांच्याबद्दलच्याही प्रतिक्रिया सगळ्यांनी अतिशय त्यांच्या मनातील भावना व्यक्त केलेल्या आहेत. ही मंडळी काय कोणाच्या विरोधक नाही किंवा कोणाचे पाठीराखे पण नाही, परंतु सध्याच्या परिस्थितीवर त्यांनी भाष्य केलेलं आहे. लोकप्रतिनिधींनी अलर्ट राहण्याची गरज आहे. त्याचबरोबर मोदी सरकार केंद्रामध्ये पाहिजेत, परंतु शेतकऱ्यासाठी त्यांचं काम समाधानकारक नाही, अशा भावना शेतकरी वर्गाच्या आहेत. मोदी साहेब, आमचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला तर ह्या मायबाप शेतकऱ्यांचं म्हणणं, जगाच्या पोशिंद्याचं म्हणणं ऐका आणि जरा मनावर घ्या आणि या लोकांसाठी काहीतरी भलं करा, अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Kalwadi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.